आज आपण पाहणार आहोत कमी कपडा जरी असेल तर ब्लाऊज कसं शिवायचं आणि कमी कपड्याचं मॅनेजमेंट कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरेच जण काय करतात, कमी कपडा आहे म्हणून ब्लाऊज पीस वापस करतात आणि शक्यतो हे जे ब्लाऊज पीस असतात ते ग्रामीण भागामध्येच जास्त शिवायला येतात, शहरा भागामध्ये अजिबात शिवायला येत नाहीत. तर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत आपण. एकदम परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजची पूर्ण टिचिंग आपण आज करणार आहोत. तर पाहू शकता हे आपण हे टक्स घ्यायचे आहेत परफेक्ट आणि हे टक्स घेताना मात्र म्हणजे परफेक्ट असे आकार आला पाहिजे आणि हा आपण हे एकावर एक ठेवायचा आहे आणि याला आपण म्हणजे ड्रॉ करून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारे, म्हणजे आपलं कमी जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट असं एकावर एक येणार आहे आणि यालाच फिनिशिंग म्हणतात. तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे दोन्ही भाग. तर आपण हे मधला टक्स घेऊया आणि बऱ्याच जणांना माहीत नसतं टक्स कसं घ्यायचं, तर जे शोल्डरचा जो मध्ये असतो तो काढायचा आणि टक्स घ्यायचा. आणि 4 टक्स ब्लाऊजच्या म्हणजे कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला टिचिंग आणि कटिंग दोन्ही समजेल. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पाहू शकता या बाजूने आपण हे घेतलेलं आहे परफेक्ट दोन्ही, आणि मी शक्यतो दोन्ही बाजू तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की परफेक्ट कसं येतात. आपण टक्स घेतल्यावर दोन्ही भाग व्यवस्थित असे एकसारखे यायला पाहिजेत, तरच ब्लाऊजची फिनिशिंग दिसते, नाही तर ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात दिसत नाही. आणि जिथून आपण टक्स घेतो तिथं आपण नेहमी त्याला लॉक टाकायचं, म्हणजे तुम्ही जरी एक शिलाई टाकली तरी पण उकलत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आपलं दोन्ही साईड आपण करून घेतलेले आहे परफेक्ट, पाहू शकता याप्रमाणे. आता आपल्याकडे कपडा खूप कमी आहे, क्रॉसपट्टीला सुद्धा कपडा आणि शक्यतो मी म्हणजे मॅचिंगच वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. काटकसर करून आपण हा म्हणजे दोन्ही क्रॉसपट्ट्या आपण कपड्याचेच काढलेले आहेत मेन. तर हा आपण जॉईंट द्यायचा आहे आणि हा जॉईंट आपल्याला आतल्या साईडला टाकायचा आहे, म्हणजे फिनिशिंग आपली खराब होत नाही. आणि ब्लाऊजला बऱ्याच जणांना वेगळ्या कलरचे म्हणजे आतली क्रॉसपट्टी टाकतात तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर या प्रकारे थोडंसं काटकसर करून जर आपण ब्लाऊज शिवलं तर नक्कीच त्यामध्ये बसतं.
पण तुम्हाला समजायला पाहिजे कोणत्या कपड्यामध्ये आपलं काय निघणार आहे. अगोदर आपल्याला समजून घ्यायचं आणि नंतरच आपण हे म्हणजे काटछाट करायची. नाही तर काय होतं, चांगला कपडा असतो तो जे कामाला येतो तो आपण दुसऱ्याच कामाला वापरतो आणि मग सगळा घोळ होतो. तर तुम्हाला अगोदर म्हणजे पाहायचं आहे की आपल्याला कपडा कोणता कामाला येणार आहे. क्रॉसपट्टी असेल, काचबटन पट्टी असेल, गळ्याच्या पट्ट्या असतील. आता ही जी दाबटीप आहे, जिथं आपण ज्या क्रॉसपट्टीला शिलाई दिलेली आहे म्हणजे जॉईंट दिलेला आहे त्याच्यावर आपल्याला टाकायचे आहे, म्हणजे वरच्या साईडला हा दिसत नाही. याच्यावर दाबटीप म्हणजे ब्लाऊजला अशी फिनिशिंग येते ही दाबटीप दिल्यामुळं, आणि उकलण्याची शक्यतासुद्धा खूप कमी असते. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे परफेक्ट. आता क्रॉसपट्टी आपण लावून घेऊया. आणि आपण जी क्रॉसपट्टी जॉईंट करतो त्याला मात्र तुम्हाला मार्जिन मात्र चांगली ठेवायची आहे, नाहीतर उकलतं आणि ब्लाऊज अर्ध्यातच खराब होतं. तर तुम्हाला मार्जिन मात्र अर्धा इंच ठेवायची आहे. मार्जिन जास्त ठेवण्यासाठी तुम्हाला कटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित मार्जिन ठेवावी लागते, नाहीतर मग तुम्ही मार्जिन जास्त ठेवली आणि कटिंगमध्ये जर ठेवली नाही तर तुमचं ब्लाऊज उंचीला वगैरे कमी पडतं, ते सुद्धा तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर आपले हे दोन्ही क्रॉसपट्टे आपण लावून घेतलेले आहेत या प्रकारे. आता पाहू शकता आपल्याकडं कपडा मात्र खूपच कमी आहे. याची आपण काच बटन पट्टी करणार आहोत. काच बटन पट्टी करायला मात्र म्हणजे आपली पट्टी खूप कमी होणार आहे. म्हणजे नेहमी आपण 1 ते 1.25 इंच ठेवतो रुंदी, तर याची आपली ना 1 इंच किंवा 0.75 इंचच होणार आहे.
आता आपण बटन पट्टीसाठी कपडा शोधतो आहे आणि ही आपण पाठीला पट्टी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला अडचण पडणार नाही. तर तुम्हाला असं कपड्याचं कुठं लावायचं हे अगोदरच ठरवून घ्यावं लागतं. तुकडा ना तुकडा ह्या ब्लाऊजचा उपयोगात आलेला आहे. तर ब्लाऊज पीस वापस न करता थोडंसं मेहनत घेऊन जर केलं तर नक्कीच ब्लाऊज बसतं. तर पाहू शकता आपण बटन पट्टी लावून घेतलेली आहे. आणि हे दोन कपडे आपल्याला गळ्याच्या पट्टीसाठी ठेवायचे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला काच पट्टी काढायची आहे. तर आता आपल्याला थोडीशी कमी पडती, तर एखादा तुकडा शोधायचा. तर या प्रकारे तुम्हाला कपड्याचं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे, तरच ब्लाऊज तुम्हाला आहे त्या कपड्यामध्ये बसवता येतं. आणि या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कमी कपड्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्लाऊज शिवता येतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी गोष्ट तुम्हाला जे समजत नाही किंवा जे जमत नाही ते नक्कीच मिळणार आहे. तर आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. हे आता मागचा जो टक्स आहे तो आपण घेऊया.
आता आपण चेक करून घ्यायची पट्टी की आपली पट्टी पुरती आहे की नाही, आणि जर पुरत नसेल तर छोटे छोटे जे तुकडे आहेत ते आपण एक दोन लावले तर आपलं नक्कीच ते पुरेल. तर पाहू शकता अगदी कमी कपड्यामध्ये आपण हे ब्लाऊज बसवलेलं आहे आणि ब्लाऊजची बाहीसुद्धा 8.5 इंच आहे. आता बऱ्याच जणांचं ब्लाऊज साईडला आपण जे फिटिंगची साईड असते ते जी मार्जिंग असते ते बाहेर निघते, तर ती का निघते तर हे पाहू शकता हा जो आपण हे कट दिलेला आहे आता याच्यामुळं काय होईल, आपलं जी ब्लाऊजची जी आकार आहे तो एकदम सरळ राहतो. बऱ्याच जणांचं काय होतं, मधून उचकतं आणि दोन्ही साईडने फिटिंगच्या साईडला खाली दिसतं आणि मध्येच असं गळ्याच्या तिथं असं वर दिसतं. तर ते कारणं आहेत ते आपण यामध्ये सॉल्व केलेलं आहे, कारण आपण बाजूची जी मार्जिंग आहे ती आपण कट करून टाकलेली आहे. माग म्हणजे गळ्याचं आणि साईडचं दोन्हीही इक्वल करून घेतलेलं आहे एकदम परफेक्ट असं. आणि ही पट्टी आपण आता ही लावून घेतलेली आहे, तर एकदम ही अर्धा इंचाची पट्टी ही दुमड तयार होणार आहे. आणि याला आपण तुरपई वगैरे करणार नाही, डायरेक्ट याच्यावर पट्टी मारून टाकायची आहे, म्हणजे शिलाई या प्रकारे. कारण हा साधा ब्लाऊज आहे, अस्तरचा असतं तर आपल्याला अस्तरमध्ये थोडाफार कपडा मिळतो किंवा ब्लाऊजच्या ह्याच्यामध्ये कपडा मिळतो, त्याच्यामध्ये अडचण जात नाही. पण जे सिंगल ब्लाऊज पीस शिवायला येतात त्यामध्ये 100% मात्र अडचणी जातात. आणि हे जे ग्रामीण भागामध्ये ज्या महिला शिवतात त्यांच्यासाठी तर खूपच हे म्हणजे नेहमीचंच काम आहे की कमी कपडा असतो त्याच्यातून ब्लाऊज शिवून द्यावा लागतो, तर खूप अशी झंझट करावी लागते. तर म्हणजे कुणाला समज वाटत असेल की कपडा कमी ब्लाऊज पीस वापस करावा, तर न करता थोडंसं मेहनत घ्यायची आणि ब्लाऊज शिवून द्यायचं. एकतर तुमचा फायदा होतो आणि गिऱ्हाईकाचा होतो, कारण परत परत मॅचिंग भेटत नाही. तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे परफेक्ट. कमी कपड्यामध्ये आपण हे ब्लाऊज बरोबर असं सगळं टिचिंग केलेलं आहे आणि कुठेही आपल्याला अडचण आलेली नाही. फक्त आपल्याला जॉईंट मात्र द्यावे लागले, जास्तीत जास्त जॉईंट आपण दिलेत, म्हणजे थोडासा वेळ मात्र लागतो, 100% लागतो. जास्त कपडा असेल तर तुम्हाला 2 पट्ट्यामध्येच काम भागतं, पण छोटे छोटे जर म्हणजे कपडा असेल तर तुम्हाला खूप जॉईंट द्यावं लागतात आणि तुमचा त्याच्यामध्ये वेळ जातो. पण तुमच्याकडे ब्लाऊज जर कमी असेल तर करायला काहीच हरकत नाही, कारण गिऱ्हाईक पण त्यांना पण मॅचिंग भेटत नाही आणि तुम्हाला पण जर काम कमी असेल तर नक्कीच याचा फायदा होणार आहे की वापस न करता ब्लाऊज शिवायचं.
आणि चॅलेंज म्हणजे स्वीकारलं म्हणजे आपल्यालाही आनंद होतो आणि समोरच्याचंही ब्लाऊज तयार होतं. तर नक्कीच तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्स करून सांगा. तर आपण ही अशी पायपिंग तयार करून घेतलेली आहे परफेक्ट. तर या प्रकारे आता आपण दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. आणि आपला कपडा जरी कमी असेल तरी आपल्याला यामध्ये तुम्हाला फिनिशिंगमध्ये कुठंही कमी जास्त होत नाही, फिनिशिंग परफेक्ट येते. पण तुम्हाला म्हणजे थोडंसं मेहनत जास्त घ्यावी लागती ब्लाऊज शिवण्यासाठी, म्हणजे जॉईंट देण्यासाठी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुमचं ब्लाऊज वापस न करता तुम्हाला ब्लाऊज शिवून द्या. कारण खेडेगावामध्ये, शहरा भागामध्ये ब्लाऊज पीस कोणी शिवायला टाकत नाही, कारण साडीतले मॅचिंग तरी असतं किंवा विकत जिथं 80 लागतं तिथे 1 मीटर घेतात, तर त्यांना तो प्रॉब्लेम येत नाही शहरच्या टेलरला. पण ग्रामीण भागातल्या लेडीज म्हणजे जे टेलर आहेत त्यांच्यासाठी मात्र हे चॅलेंज आहे की त्यांनी म्हणजे कमी कपड्यामध्ये त्यांना ब्लाऊज शिवावं लागतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. कमी कपड्यामध्ये आपण हे ब्लाऊज पूर्ण बसवलेलं आहे आणि तुम्ही ट्राय करा, नक्कीच प्रयत्न केले तर नक्की यश मिळतं. तर या प्रकारे आपलं ब्लाऊज इथपर्यंत आलेलं आहे. आता आपल्याला कपड्याची कुठेही गरज पडणार नाही. आता आपण फिटिंगकडे येऊया. तर जे जुनं ब्लाऊज आहे त्याचा आपण सेंटर काढून घेतलेला आहे आणि सेंटर काढून घेतल्यावर आता यामध्ये काय झालं माहिती आहे का, कपडा कमी असल्यामध्ये मार्जिन थोडीशी कमी पडली आणि एक साईडला आपल्याला कपडा थोडासा आपल्याला जे सेंटर आहे ते आपलं म्हणजे कमी जास्त झालेलं आहे. तर म्हणजे काही फरक पडत नाही, पण जे सेंटर असतं त्यामध्ये आपल्याला थोडंसं हे करावं लागलं. तर पाहू शकता एक बोट आपलं हे इथं एक बोट सेंटर आपलं हे चुकलेलं आहे, पण याने काहीही फरक पडत नाही. पाठीचा भाग जास्त होतो, समोरचा भाग कमी होतो, एवढंच होतं. तर आता आपण फिटिंग करूया. जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा आपण हे करेक्ट करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला कट द्यायचं आहे. कट दिल्यामुळं आपल्याला समजतं की आपलं छातीचं माप कसं मोजायचं. तर या प्रकारे तुम्ही मोजून घेऊ शकता. तर करेक्ट आपलं इथपर्यंत आलेलं आहे. हे सोडायचं आणि या कटला पकडायचं.
हां, हा कट सोडायचा, या कटला पकडायचं, म्हणजे तुमचं माप जे आहे ते परफेक्ट येतं. किंवा छाती कमी जास्त असेल तर तुम्हाला कटिंग करावं लागतं थोडंफार, पण माझी कटिंग एकदम परफेक्ट असल्यामुळं कुठेही कमी जास्त पडत नाही. तर तुम्हाला जर कटिंगचे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ कटिंगचे अपलोड केलेले आहेत. फोर टक्स आहे, कटोरीचे आहेत, अजून प्रिन्सेस कटचे आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. तर आपण ही बाहीची दुमड दिलेली आहे. आता आपण ही बाही जोडायच्या अगोदर मात्र ह्या गोष्टी कराव्या लागतात तुम्हाला, की बाही परफेक्ट करून घ्यायची, कमी जास्त असेल तर ते कट करून टाकायची. आता हे समोरचा जो खड्डा आहे आपल्याला कमी वाटतोय तर आपण देऊन घ्यायचा, नाही तर बऱ्याच जणांचं काय होतं बाहीला समोर असं चोळ येतो, तर ते काय येतो तर या गोष्टीमुळं तुम्ही आहे तशीच जर जोडली तर बाहीला नक्कीच चोळ येतो. तर ते गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. आणि हा व्हिडिओ फुल टिचिंगचा आहे, कुठेही मी कटछाट केलेला नाही, तर तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही. हा व्हिडिओ पाहिल्यावर फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी तुम्हाला ही फिटिंग जमणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि बाही जोडताना मात्र शोल्डरपासूनच सुरुवात करायची. बरेच जण म्हणजे मोंढ्यापासून सुरुवात करतात. कधी कधी काय होतं की एक साईडला जास्त उरतं आणि एक साईडला कमी पडतं, तर जी बाहीची जी फिटिंग आहे ती बरोबर येत नाही. जे आपण खड्डे दिलेले असतात ते कमी जास्त होतात, तिथं चोळ समोरच्या बाजूला चोळ येतो. तर तसं न करता सेंटरपासून शोल्डरपासून तुम्हाला बाही जॉईंट सुरुवात करायची आहे जॉईंट करायला. तर या प्रकारे आपल्याला कमी कपडा असला तरीही आपण हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे.
तर आपण ही फिटिंग अशी या प्रकारे करून घ्यायची आहे. आणि ही जी आपण टीप मारतो, जी आतली आपली शिलाई मार्जिन असते ती बरोबर आपण दाबून घ्यायची, म्हणजे तिथं कधीच दोरे वगैरे, आता हा ब्लाऊज पीस चांगला आहे पण जर सुळसुळ असेल तर ते दोरे निघतात, तर ते आतूनच दाबून टाकायचे, म्हणजे ते दोरे अजिबात निघत नाही आणि फिनिशिंग मात्र आपली खूप छान दिसते. तर या प्रकारे तुम्हाला जी मार्जिन आहे ती आतली ती दाबून टाकायची आणि या प्रकारे तुम्हाला बाहीचं माप करेक्ट करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे सोप्यात सोपी ही फिटिंग आहे, सगळ्याला समजेल अशीच परफेक्ट अशी आपण ही ब्लाऊजची फिटिंग केलेली आहे. पाहू शकता. परत एकदा आपण वाटलं आपल्याला चेक करायचं तर चेक करून घेऊ शकता, कारण एकदा का गिऱ्हाईकाच्या हातात ब्लाऊज गेलं तर ते ढिलं वगैरे झालं तर म्हणजे आपलं बॅड इम्प्रेशन पडतं. त्यासाठी तुम्हाला अगोदरच चेक करून घ्यायचं आहे ब्लाऊज, म्हणजे तुमचं परफेक्शन पाहून तुमच्याकडं ब्लाऊज गिऱ्हाईक म्हणजे खूप कोणतीही संकोच न करता ब्लाऊज तुमच्याकडे येतात. तर या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात. कंटाळा करू नका, कारण ब्लाऊज गिऱ्हाईकाच्या हातात जाण्याच्या अगोदर आपल्याला हे चेकिंग आवश्यक असतं. नाही तर उगं म्हणजे ज्यांच्याकडं कारागीर आहेत ते मात्र इतकं केअर करत नाहीत. तुम्ही जर स्वतः शिवत असाल तर नक्कीच तुमचे ब्लाऊज परफेक्ट बसतात आणि तुम्हाला जर कारागीर असतील तर तुम्हाला ब्लाऊज चेक करावून, कारण माझ्याकडे कारागीर होते, मी ब्लाऊज प्रत्येक ब्लाऊज मी मोजून पाहूनच गिऱ्हाईकाच्या हातात द्यायचं, तसं अजिबात देत नव्हतो. कारण जर कमी जास्त झालं तर आपण त्याच टेलरकडनं आपलं लगेच लगेच आम्ही करून घ्यायचो. पण एकदा का काय होतं की त्यांनाही कामं आपण दिलेले असतात आणि ते कामं त्यांच्याच्यानी नवीन कामं करायचे असतात, त्यांना जुने कामाचा कंटाळा जातो. कारण त्याच दिवशी आपण संध्याकाळच्या वेळेस आपण हे सगळे ब्लाऊज त्यांचे चेक करायचे आणि चेक करूनच आपण गिऱ्हाईका म्हणजे प्रेसला वगैरे देतात. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. हे होतं फोर टक्स ब्लाऊजची पूर्ण आपल्याला टिचिंग.